सोलापुरात चर्चेचा विषय ठरलेला हुतात्मा स्मृती मंदिर येथील प्रांगणात 50 बाय 30 फुटाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे बॅनर आणि 2100 किलोचा हार सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. सकाळपासूनच खासदार सुनील तटकरे येणार म्हणून कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. यावेळेस ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण हुतात्मा परिसर दणाणून गेला. संपूर्ण हुतात्मा स्मृती मंदिर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भरून गेले होते. या प्रसंगी सुनील तटकरे यांचे आगमन होताच त्यांच्यासाठी तयार केलेल्या मंचावर बोलवून त्यांचा सत्कार करून त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळेस फटाक्यांची व फुलांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. हा संवाद मेळावा जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
यापूर्वी साहेब, आपण सोलापूर शहराची जबाबदारी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष भाऊ व कार्याध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिली होती. साहेब, या 18 महिन्यामध्ये पक्षाने जे जे काही सूचना त्या ठिकाणी आम्हाला केलं, जे जे कार्यक्रम आम्हाला दिलं, ते सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही दोघांनी त्या ठिकाणी केलेले आहे. साहेब, सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी 20 फ्रंटल सेलचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष कार्यरत आहेत. 18 महिन्यामध्ये साहेब, उल्लेखनीय कामगिरी त्या ठिकाणी आम्ही दोघांनी केलेली आहे. साहेब, आत्ताच या ठिकाणी संपूर्ण शहर म्हणा, जिल्हा म्हणा, राज्य म्हणा, देश म्हणा, त्या ठिकाणी एक ट्रेंड चालू आहे की नेकी कर दरिया में डाल और फोटो काढ व्हाट्सएप पे डाल या फेसबुक पे डाल. आदरणीय तटकरे साहेब, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या 18 महिन्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्याची जबाबदारी संतोष भाऊ आणि कार्याध्यक्ष म्हणून मला आपण दिली. 18 महिन्यामध्ये साहेब, अतिशय उत्तम कार्य या ठिकाणी आमची दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये केलेलं आहे. पण साहेब, मंचावर आपल्या पाठीमागं बसलेले सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक फ्रंटलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समोर उपस्थित हे सगळे माझे परिवारातले सदस्य त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून साहेब, शब्द माझे आहेत पण भावना या सगळ्यांची आहे. साहेब, आमचं असं काय चुकलं आहे की 18 महिन्यामध्ये साहेब, आपण दिलेला प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सूचनेचं पालन त्या ठिकाणी तंतोतंत त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष म्हणून, कार्य म्हणून संतोष, कार्य म्हणून जुबेर बागवान यांनी केलेलं आहे. पण साहेब, अलीकडच्या काळामध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डिस्टर्ब करण्याचं काम काही मंडळी एक करू इच्छित आहे. साहेब, आपण आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण आमचे गुरु आहात. माझी नम्रपणे त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण जाताना शिस्तीचा धडा त्या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये नासधूस करणाऱ्या लोकांना आपण दिलं पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
दादांनी आणि तटकरे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष जबाबदारी दिली. त्या दिवसापासून पहिला प्रत्येक दिवस हा पक्षासाठी, आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यासाठी, पदाधिकाऱ्यासाठी मी आणि जुबेरभाईंनी संपूर्ण वेळ पक्षासाठी दिलेला आहे साहेब. आदरणीय दादांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी मी आणि जुबेरभाई, माझे सर्व सहकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल, जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी नेमलेले आहेत. सोलापूर शहराची पूर्ण कार्यकारिणी आम्ही नेमलेली आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या नेत्यावर, दादांवर, तटकरे साहेब आपल्यांवर विश्वास ठेवून काम करते, अतिशय मेहनत घेते. ह्या कार्यकारिणीमधील अनेक लोक मुंबईला चकरा मारू शकत नाहीत, ते स्थानिक लेवलला आपल्या आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची, आणि त्यामुळं आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात, ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला त्याच्या पुढं काहीसुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळं मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्याला देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष ह्यांनीच प्रयत्न केलेले आहेत, ह्यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्याने प्रवेश केला त्या कोणीने ह्या मेळाव्यासाठी माणसं आणलेले नाही साहेब. तुम्ही आलेलात पक्षाचं, तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा आहात. तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणलेले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प्रदेशवर घेतो, त्यांना आपण निधी देतो, असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान इथे देत नाही साहेब. हे आमची खंत आहे. आणि जे आत्ता अलीकडच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष तुम्ही ग्रामीणचा नेमलेला आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत, ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत, ते इथं घोषणा करत आहे साहेब. मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आहे, आमच्यावर विश्वास तुम्ही ठेवलेला आहे साहेब, तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो, कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो? इथं येऊन कार्यकर्त्याला डिस्टर्ब करणे, डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो, तुम्हाला पदं द्यायला लावतो तुम्हाला मी, अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे. इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी मागतो साहेब आपली. आम्ही प्रामाणिकपणे गेल्या 17 वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून, आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब. जर माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचं कान धरा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रदेशवर घेऊन जाऊन प्रदेशवरचे त्यांना ते पदं देतात. आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या इथून परत मिरवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेला असतो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, फ्रंट सेलचे अध्यक्ष एकमेका तोंडाकडे बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावना आहेत. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आपल्याला
हे ब्रीद वाक्य घेत साऱ्या महाराष्ट्रामध्ये मी आणि माझे राज्यस्तरीय सर्व सन्मान्य पदाधिकारी जो दौरा सुरू केला, त्या दौऱ्याच्या निमित्ताने सोलापूरच्या ऐतिहासिक नगरीत आज हा सोलापूर शहराचा अतिशय उत्तम पद्धतीने आयोजित केलेला हा जो मेळावा आहे, याला उपस्थित असलेले सोलापूरचे मालक राजन पाटील, माजी आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी श्री संजय मामा शिंदे, माजी आमदार <clears throat> मोहोळचे यशवंतजी माने, महिलांच्या अध्यक्षा आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी खासदार पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, सहकार चळवळीमध्ये योगदान देणारे कल्याणजी काळे, OBC सेलचे अध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक न्याय सेलचे अध्यक्ष सुनील मगरे, शहराचं नेतृत्वाची बांधणी करत ज्यांच्यावरती विश्वासाने जबाबदारी दादाने आणि आम्ही सोपवली आणि ज्यांनी उत्कृष्ट संघटनेचं कार्य केलं ते जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष पवार, त्यांचे सहकारी जुबेर बागवान, किसनजी जाधव, आनंद चंदनशिवे, अनेक वर्षापासूनचे माझे जुने सहकारी चंद्रकांतजी दायमा, आमचे वक्ता सेलचे श्री शेळकेजी, उदय माने, संगीताताई जोगदंडकर, चित्राताई कदम, आदर्श मनसुरे, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, किरण मासाळकर, सुजित आखाडे, सायराताई शेख, दीपालीताई पांढरे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व प्रभागाचे वार्डचे सन्मान्य पक्षाचे अध्यक्ष, विविध सेलचे सन्मान्य पदाधिकारी, पत्रकार मित्र, स्थानिक वाहिन्यांचे प्रतिनिधी, चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम सोलापूरवासीय नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, 2 वर्षापूर्वी अजितदादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सहभागी होण्याचा आम्ही निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. ज्यावेळेला या निर्णयाच्या बद्दलची वेगळ्या पद्धतीची शंका कुशंका महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये झाला. आम्ही काहीतरी विपरीत करतो आहोत अशा पद्धतीच्या भावना महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली गेली. पण स्वच्छपणाची भूमिका दादा प्रफुलभाई, भुजबळ साहेब, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे, धनंजय मुंडे आणि 43 आमदारांनी एकत्रितपणाने घेतली की आपल्याला NDAमध्ये सहभागी व्हायचं आहेच, पण ज्या विचारधारेवरती दीर्घकाळ आम्ही राजकारणामध्ये आमची वाटचाल केली तो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, सामाजिक समता, धर्मनिरपेक्ष विचार याला सोबत घेऊनच NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही त्या कालावधीमध्ये घेतला. आणि मला आनंद आणि अभिमान वाटतोय की पहिल्या दिवसापासून सोलापूरचे सगळे मातब्बर सहकारी या सर्वांनी पहिल्या दिवसापासून जर काय कोणाला साथ दिली तर ती अजितदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली. त्याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी मी करू इच्छितो. शेवटी संघटन आणि संघटन उभं करणं, वार्ड पातळीवरती, प्रभाग पातळीवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संघटनेच्या माध्यमातून पक्षाशी जोडणं, पक्षाशी जोडत असताना त्याचा समाजाशी असलेला संवाद, विशेष करून सोलापूरसारखं शहर हे अनेक धर्मियांचं, अनेक बोलीभाषाचं, त्याचबरोबर ती सर्व समाजाचं असं शहर आहे. या शहराची ऐतिहासिक, सांस्कृतिक एक परंपरा खूप मोठ्या पद्धतीची आहे. अशा वेळेला पक्ष म्हणून नव्याने बांधणी करत असताना सर्वांना कसं विश्वासात घेता येईल हे काम आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या कालावधीमध्ये केलं आणि त्याच्यातून आज पक्षाचं संघटन उभं राहिलेलं पाहायला मिळत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला संबंध राज्यभरामध्ये यश मिळालं, महायुतीला मोठ्या प्रमाणावरती पराजयाला सामोरं जावं लागलं. याचं महत्त्वाचं कारण देशभरामध्ये एक खोटाबाईचा अपप्रचार त्या कालावधीमध्ये विरोधकांनी केला की पुन्हा एकदा NDAचं सरकार देशामध्ये प्रस्थापित झालं तर भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना रद्दबदल केली जाईल. स्वाभाविकपणाने प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकतेचं वातावरण इंडिया आघाडीने त्या कालावधीमध्ये निर्माण केलं होतं. आंबेडकरी चळवळीची श्रद्धा असणारा माणूस असेल, घटनेच्या बद्दल, संसदीय लोकशाही प्रणालीच्या व्यवस्थेच्या बद्दल ज्याच्या मनामध्ये कमालीचा आदर आणि विश्वास त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनचा आहे, या प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकतेचं काहूर उठवण्यामध्ये ही सारी मंडळी त्या कालावधीमध्ये यशस्वी झाली. पाहिलं आपण आदिवासी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा शंका निर्माण झाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना ज्यावेळेला या देशाला दिली त्याला त्या घटनेमध्ये सुद्धा आदिवासी बांधवांच्यासाठी आरक्षण दिलं गेलं. हा देश धर्मनिरपेक्ष विचाराचा देश आहे, म्हणून घटनेच्या प्रिअँबलमध्ये सुरुवातीलाच वाक्य लिहिलं आहे की धर्मनिरपेक्ष विचाराचा देश. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा एक असुरक्षिततेची भावना या सगळ्या प्रक्रियेच्या नंतर होईल अशा आभास या विरोधकांनी त्या कालावधीमध्ये केला. आम्ही सतत बोलत आलो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातली घटना कदापि बदलली जाणार नाही. हे स्वच्छपणाचं अभिवचन देशभरामध्ये पंतप्रधान महोदय असतील, अमित भाई असतील, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत असताना स्वच्छपणाने आम्ही लोकांच्या समोर त्या ठिकाणी ते बोलत आलो. परंतु इतक्या खोलवर ते भिनलं गेलं, याचा सारा परिणाम देशभरामध्ये तर झालाच, पण आपल्या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये एक संभाजीनगरचा अपवाद सोडला, तिथे सुद्धा तिरंगी लढत झाली. बघा त्या सगळ्या जागा त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळाल्या. विदर्भामध्ये गडकरी साहेबांचं स्वतःचं असं एक प्राबल्य आहे, त्यांचे एक स्वतःचे असं एक वोट बँक आहे, त्यांचा अपवाद वगळता त्या ठिकाणी सुद्धा महायुतीला पराजय पत्करावा लागला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सातारा आणि पुणे वगळता, इचलकरंजीचा अपवाद वगळता तिथेही तिरंगी लढत झाली, महाविकास आघाडीला यश मिळालं. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव रावेर वगळता सगळीकडे महायुतीला पराजय पत्करावा लागला. रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, माझा रायगड असेल, मावळ असेल, कल्याण असेल, ठाणा असेल आणि मुंबईतील एक दोन जागा असतील, या जागेमध्ये मात्र महायुतीला त्यावेळेला यश मिळालं. काय वातावरण निर्माण झालं महाराष्ट्रात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 200 225 जागा आता महाविकास आघाडीच्या येतील असाच वातावरण संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विरोधकांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मालक, तुम्ही तर दीर्घकाळ विधानमंडळामध्ये काम केलेलं आहे, संजय मामाने सुद्धा काम केलं आहे, आमच्या मोहोळ साहेबांनी, आपला यशवंत माने साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी काम केलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथमच किमान 8-10 मुख्यमंत्री तयार झाले होते, कारण आता कधी शपथ होतोय आणि आपण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. 44 जागांच्या वरती मंत्रिमंडळाची संख्या सीमित कायद्याने झालेली आहे. किमान 70-80 जणांनी नवीन कोट ठरवून शिवलेले होते आणि मतदान झालं आणि मतमोजणीला एक दिवस होता, त्याला अनेकांनी मंत्रालयामध्ये जाऊन आपल्या जागा दालनं कुठली आहेत ते पण बघण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना कळलं नव्हतं की महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे.
लाडकी बहीणची योजना ज्याला सभागृहामध्ये अजितदादांनी घोषित केली, होय, मला या गोष्टीचा अभिमान आहे की त्यावेळचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, सरकारचं पाठबळ दादांच्या पाठीमागे उभं राहिलं. पण मला अभिमान वाटतो की महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथम 50% लोकसंख्या असलेल्या महिला भगिनींच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्याचं काम तुमचे आणि माझे नेते अजितदादांनी त्या कालावधीमध्ये केलं. वर्षानुवर्ष थकबाकीची काय वीज पंपाची थकलेली होती 1400 कोटी रुपयाची, ती माफ करण्याचा क्रांतिकारी निर्णय अजितदादांच्या माध्यमातून घेतला गेला. अनेक कल्याणकारी योजना त्यावेळेला केल्या गेल्या आणि विरोधकांनी सतत आवाज उठवला गेला की ही योजना जर का राबवली गेली तर महाराष्ट्र कर्जबाजारी होईल, ज्याला इंग्रजीमध्ये बँकरप्ट आपण म्हणतोय, बँकरप्ट होईल, ही योजना यशस्वी होऊ शकणार नाही. उलट स्वतःला महिलांच्या नेत्या म्हणवणाऱ्या विरोधकांच्यापैकी अनेक महिला नेत्यांनी, रुपालीताई या ठिकाणी तुम्ही साक्षीदार आहात, 1500 रुपयामध्ये तुम्ही महिलांचा स्वाभिमान विकत घेता की काय, या पद्धतीने महिलांच्या स्वाभिमानाला एकतर नख लावण्याचा दुर्दैवीचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये सुद्धा झाला. पण अजितदादांनी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव असतील, देवेंद्रजी असतील आणि तुमची लेक असलेली आदिती असेल, त्यांनी शेवटच्या स्तरापर्यंत ही योजना राबवली आणि त्या कालावधीमध्ये 2 कोटी 40 लाख महिलांच्यापर्यंत ती योजना राबवली गेली. या साऱ्याचा परिणाम नेमका काय उमटत होता ते लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये यशाची धुंदी चढलेल्यांना त्या कालावधीमध्ये कळला नाही. जागेवरती आले, ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला 238 जागांच्यावरती महाविकास आघाडी त्या महायुती निवडून आली आणि महाविकास आघाडीला दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं. स्वतःच्या पायावरती विरोधी पक्ष नेता निवडण्याइतपत संख्याबळ सुद्धा महाराष्ट्रामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी मिळालं नाही. हे सत्य तुम्हाला आणि मला नाकारता येत. लोकसभेला त्यांना यश मिळालं, ते मालक त्यांच्या कर्तृत्वातून मिळालं, आणि विधानसभेला आपल्याला यश मिळालं ते EVMच्यामुळे मिळालं. असा रडीचा डाव खेळण्याचं काम आजही विरोधक त्या ठिकाणी करतायत. आज मी निर्धार नवपर्वाचा हे घोषवाक्य घेऊन मी आणि माझे सहकारी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये का फिरतो? मी खासदार झालो, अनेक महायुतीचे खासदार झाले, आज मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले, 2 उपमुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 42 मंत्री आहेत, 238 आमदार झाले. पण ज्यांच्यामुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्यांची निवडणूक गेली 8-10 वर्षे त्या ठिकाणी झाली नाही. महापालिका असेल, कवर्ग नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुका गेल्या 7-8 वर्षामध्ये न झाल्यामुळे मधल्या कालावधीमध्ये सक्षमपणाने काम करणारी एक फळी या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून दुर्दैवाने दूर राहिली. तर सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत, 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये एक थेटपणाचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. त्याच्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास त्या निवडणुका येतील. त्यावेळेला ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्याचा मान सन्मान, त्याला राजकीय ताकद देण्याची वेळ येते, त्याला त्यांच्याकडे जावं, त्यांचं मन समजून घ्यावं, या हेतूनेच राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हे मला माझ्या या दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. मी आभार मानतो माझ्या दोन्ही आणि सगळ्या शहरवासियांचं, माझ्या सगळ्या माझी तिन्ही आमदार नेत्यांचं, की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने किंवा उद्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आज यथोचितरित्या स्वागत करत आम्हाला अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा दिल्या.
सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्याच्या चरणी मी प्रार्थना करतो, उदंड आयुष्य मिळावंच, पण जे आयुष्य आम्हाला मिळेल ते सोलापूरकरांच्या आणि महाराष्ट्राच्या चरणी सेवेच्या भावनेने समर्पित करण्याचं भान आम्हाला सतत राहावं, हीच या ठिकाणी प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू शकतो. आज मी आलो ते आढावा घ्यायलाच. अनेक जिल्ह्यांच्या मध्ये गेलो तर कमिट्या नाहीत, विविध सेलच्या नियुक्त्या नाहीत. आता तुम्ही जो अहवाल दिला तो इतका आहे, तो वाचायला गेलं तर दिवसाच्या 24 तास पुरणार नाही, इतका अहवाल दिला आहे. महिलांनी दिला आहे, तुम्ही दिला आहे, निरीक्षकांनी दिला आहे. याचा अर्थ संघटनेचं काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करता. मधल्या कालावधीमध्ये तुमच्या प्रयत्नातून चंदन शेवे साहेबांचा प्रवेश झाला. त्यावेळेला दादांना जाता आलं, त्यांना थोडासा राग आला, पण मी आलो. आपलं नातं त्या वेळेपासून जुळलं आहे, किसन तर आहेच पहिल्यापासूनच. एकदा ही माणसं विचारांनी जोडली गेलीच्यानंतर अजिबात अडचण असं काही कारण नाही. राजन मालकांच्या सोबत आम्ही दीर्घकाळ विधिमंडळामध्ये काम करत आलो. संजय मामा जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर ते विधिमंडळामध्ये आले. यशवंत माने तर गेले 5 वर्ष असं असं करत अख्ख्या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी झाले. पण आज बदलत्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचा सन्मान, तुम्ही सत्तेवरती असा नसा, सुनील तटकरेकडे आणि अजितदादांकडे जो मान तुमचा पूर्वी होता तो आजही कायम आहे, हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. तुम्ही काय खंत व्यक्त केली त्याची योग्य ती नोंद मी घेतली. अलीकडच्या कालावधीमध्ये जे पदाधिकारी नेमले गेले असतील त्याचंही मी मूल्यमापन करेन. लगेच काय वेगळं करेन असं नाही, पण मूल्यमापन करेन. पण एक बाब नक्की आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संघटन उभा करत असतानाच अलीकडच्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैचं यश मिळाल्याच्यानंतर राज्याच्या कानाकोपऱ्यातून पक्षाकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सहभागी होण्याच्या बाबतीमध्ये एकतरीची रीघ लागलेली आहे. विविध पक्षामध्ये काम करणारे माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, ज्या अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एकंदरीत आमच्याबद्दलच्या एक वेगळ्या भावना निर्माण झाला होता, त्या संबंध अल्पसंख्याक समाजात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होत आहे. आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये सुद्धा आता विश्वास निर्माण झाला आहे. नाही, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या हक्काचं जतन करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, हा विश्वास वाटल्यामुळे मोठ्या प्रमाणावरचा पक्षप्रवेश आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून होत असलेला पाहायला मिळत आहे. अशा वेळेला संघटनेची मध्ये सुद्धा काय शिस्त असली पाहिजे. ज्या ठिकाणचे पक्षप्रवेश असतील तिथला जिल्हाध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, तिथे पक्षाचे प्रमुख असतील, त्यांना बोलूनच घेऊन ते पक्षप्रवेश त्या ठिकाणी केले पाहिजे. अडचणीच्या काळात जी नव्हते आणि आता सत्तेत जे आल्याच्यानंतर जे येतात, सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी बोलत नाही, जे काही त्या सत्तेसाठी येतात ते सत्तेसाठीच येतात, जे येतात ते विचारापोटी येतात, आपल्या नेतृत्वाच्या बद्दल कमालाचा विश्वास अजितदादांच्या बद्दल आहे त्याच्या पोटी येतात. आणि म्हणून अशा पैचं पारखून घेऊन पण पक्षाच्या मूळ संघटनेला विश्वासात घेऊन या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिलं जाईल. मी तुम्हाला दुसरा विश्वास देतो, राज्यामध्ये ज्यावेळेला महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील त्याला राज्यामध्ये एक समन्वय समिती आहे. बावनकुळे साहेब आहेत, सुनील तटकरे आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, शंभूराज देसाई आहेत, उदय सामंत आहेत. आम्ही अनेक वेळेला बसतो. महामंडळ, तालुका समिती, जिल्हा स्तराच्या समित्या, आमचे माजी खासदार आनंद परांजपे त्या कामामध्ये आम्हाला मदत करतात. एका धोरणात्मक निर्णयाच्या पातळीवरती आम्ही आलेलो आहोत. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही अनेक वेळा चर्चा केली. महायुती अभेद्य आहे, अभेद्य राहिली पाहिजे. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कुठल्या एका पक्षाला, युतीला किंवा आघाडीला जेवढं बहुमत मिळालं नाही त्याविषयी 238 संख्याबळ आज महायुतीच्या पाठीमागे राज्यातल्या 12 कोटी जनतेने अतिविश्वासाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण महायुती अभेद्य राहिलीच पाहिजे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, एखादा जिल्ह्यातला विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वेगवेगळी राजकीय समीकरणं आहेत. निर्धार नवपर्वाचा हे ब्रीदवाक्य घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही सगळेजण फिरत असताना संघटनेची माहिती मी घेतो, महिलांची माहिती घेत असतात, युवकांची घेतली जाते, ओबीसीची, अल्पसंख्याक सेलची, सामाजिक न्याय सेलची एका बाजूला आम्ही घेत असतो. पण त्याच वेळेला आम्ही कानोसा घेण्याचा प्रयत्न करतो की आगामी येणाऱ्या निवडणुका काय पद्धतीने आपण लढवाव्यात. म्हणून आपण जे काय सांगाल ते आम्ही मान्य करूच, याच्या शंका काय कारण आहे. मी राष्ट्रीय अध्यक्षांना सुद्धा, प्रफुल्लभाईंना, भुजबळ साहेबांना या सगळ्या दौऱ्याचा एक तपशीलच माझ्या समेत असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समेत त्या ठिकाणी सांगणार आहे. कारण या सगळ्या नेत्यांना सुद्धा माहिती असलं पाहिजे की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पक्षासाठी झटणाऱ्या झटणाऱ्या निष्ठेने राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नेमक्या भावना काय आहेत. आणि ज्या वेळेला महायुतीची बैठक होईल त्यावेळेला सुद्धा स्पष्टपणाची भूमिका मी मांडेल, भारतीय जनता पक्षाचे नेतेही मांडतील, शिवसेनेचे सुद्धा मांडतील. अंतिम निर्णय देवेंद्रजी, दादा एकनाथराव त्या ठिकाणी घेतील. पण तुमच्यावरती कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही नक्की त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातूनच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आश्वासित करतोय अजितदादांच्या वतीने, संघटनेला विश्वासात घेऊनच उमेदवारी दिली जाईल, कोणाची ढवळाढवळ सहन करणार नाही, हे सुद्धा तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतोय. पण आपल्याला त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे, व्यासपीठावरती बसलेले तुम्ही सगळेजण एका दिशेने काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर या सोलापूरसारख्या शहरामध्ये एक पगाबीचं स्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संबंध महायुतीच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळवेल एवढा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. मला मुंबईला पोचून रात्री दिल्लीत जायचं आहे, कारण लोकसभेचं अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. पण आपला नियोजित दौरा अगोदर ठरला होता, तो आयत्या वेळेला रद्द केला तर मी रद्द केला म्हणजे कुणीतरी अमकं झालं तमकं झालं असं सांगायला कोणाला संधी राहू नये म्हणूनच एक दिवस संसदेचे अधिवेशन घालून केवळ तुमच्या प्रेमानव्हे पोटी, पण तुम्ही जे संघटनेमध्ये काम करतात त्याच्यासाठीच मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलो. पुन्हा एकदा येईन त्यावेळेला अधिक वेळ करून येईन. खूप कार्यक्रमसुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी घ्यायचे होते, पण दुर्दैवाने त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकत नसलो तरी तुमचे मी अंतःकरणापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.